नमस्कार सर्व आदिवासी बांधवांना, जय जोहार, जय आदिवासी. पालघर जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांना या ठिकाणी कळकळीने आणि नम्रपणे मी या ठिकाणी विनंती करू इच्छितो की चौदा ऑक्टोबरला पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावरती या ठिकाणी सर्व आदिवासी बांधवांचा प्रचंड असा हा मोर्चा काढतो आहोत. बंजारा आणि धनगर यांनी सरकारवरती या ठिकाणी मोर्चे आणि उपोषण करून त्याचे दबाव आणतायत आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी अनुसूचित जमातीमध्ये ते मागणी करतायत. बंजारांनी हैदराबाद गॅजेटचा आधार घेतलेला आहे. अठराशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे नऊ, एकोणीसशे एकवीस हे तिन्ही गॅजेटमध्ये कुठेही बंजाराचा त्या ठिकाणी ट्राय ट्राईब म्हणून उल्लेख नाही, त्यांचा नोमॅडिक ट्राईब म्हणून उल्लेख आहे. आणि धनगरांची जी केस आहे ही सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाने तीन वेळा त्यांची याचिका त्या ठिकाणी फेटाळून लावलेली आहे. अशाही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जिथे मागणी करतायत हे अत्यंत गैर आहे. आणि हैदराबाद जो गॅजेट आहे हा घटनेपेक्षा श्रेष्ठ नाही, घटना श्रेष्ठ आहे. या ठिकाणी सरळ सरळ घटनेच्या त्या ठिकाणी पाय पायमल्ली करतायत, उल्लंघन करतायत. म्हणून माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी मी विनंती करतो की चौदा तारखेला आपण प्रचंड मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी त्या मोर्चामध्ये सामील झालं पाहिजे, एवढं या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. जय जोहार, जय आदिवासी.
जय आदिवासी.